नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शासकीय माहितीचे व्हिडिओ पाहत असतो. आज आपण एक नवीन माहितीचा व्हिडिओ पाहणार आहोत, तो म्हणजे वरिष्ठ आणि निवड श्रेणी प्रशिक्षण दोन हजार चोवीस पंचवीस हे कसं असणार, याचं स्वरूप कसं असणार. मागच्या वर्षी हे ट्रेनिंग झालं नाही, त्याच्या दोन माग दोन वर्ष हे ट्रेनिंग ऑनलाईन झालं आणि आता पुन्हा ऑफलाईन झालं. कशामुळे ऑफलाईन झालं तेही आपण या ठिकाणी बघणार आहोत. पण हे ट्रेनिंग कसं असणार, याचं स्वरूप कसं असणार, आतापर्यंत झालेल्या ट्रेनिंगपेक्षा हे ट्रेनिंग वेगळं असणार आहे, तर वेगळेपणा काय असणार आहे याच्यामध्ये ते आपण या आजच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. पण पहिल्यांदाच तुम्ही चॅनलला भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन माहितीचे व्हिडिओ अपलोड करेल त्या त्या वेळेस आपल्याला त्याचे नवीन नोटिफिकेशन प्राप्त होतील. हा, मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, जर का समजा तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर पुन्हा करण्याची आवश्यकता नाही. तर मित्रांनो, आपण मागे ट्रेनिंगला फॉर्म भरला, त्याची पावती आपल्याला मिळाली आणि आपण वाट पाहत होतात की कधी होईल. अखेर हे ट्रेनिंग फिक्स झालं, आरपींना ट्रेनिंग दिलं गेलं आणि आता दोन जून दोन हजार पंचवीस ते बारा जून दोन हजार पंचवीस या दरम्यान तुमचं दहा दिवसाचं वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण हे होऊ घातलेलं आहे. तर या प्रशिक्षणाच्या बाबतीतल्या काही सूचना की ज्या माझ्या नाहीत, मी बनवलेल्या नाहीत, मी तयार केलेल्या नाहीत, मी यांच्याशी सहमत आहे किंवा नाही तेही मी त्या ठिकाणी सांगत नाहीये. ज्या एस सी आर टी कडून सूचना आलेल्या आहेत त्या सूचना मी आपल्यापर्यंत पोहोचवतो आहे. प्रशिक्षणाला येण्यापूर्वी जे काही समजा तुम्ही आता क्षमता वृद्धी प्रशिक्षण दोन झालेले आहेत मागच्या वर्षी आणि या वर्षी, त्या दोघांमध्ये तुम्हाला जे काही राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस N E P two thousand twenty आणि राज्य अभ्यासक्रम आराखडा मूल्यांकन शाळा गुणवत्ता म्हणजे स्क्वॅप वगैरे याच्या बाबतीतली जी जी माहिती तुम्ही वाचली, शिकली, अभ्यासली असं त्या ठिकाणी आहे गृहीत की तुम्ही ते अभ्यासलेलंच आहे, कारण ते प्रशिक्षण कंपल्सरी प्रत्येकाला होतं. मग या ट्रेनिंगमध्ये मिळालेलं साहित्य हे तुम्हाला वाचून यायचं आहे. संकेतस्थळ पण दिलेलं आहे, या संकेतस्थळावरून तुम्हाला ते साहित्य उपलब्ध होईल किंवा तुम्हाला त्याच्या पुस्तिका पण दिलेल्या आहेत. किंवा हे जे काही आता मागील वर्षी म्हणजे या वर्षी फेब्रुवारी मार्च मध्ये आणि मागच्या वर्षी फेब्रुवारी मार्च मध्ये जे जे ट्रेनिंग झालं त्याला साहित्य मिळालेलं ते वाचून या असं या ठिकाणी म्हटलंय, किंवा त्याची प्रत सोबत घेऊन या. वाचून या म्हणजे सोबत घेऊन काही फायदा नाही, वाचणंच गरजेचं आहे. कशासाठी ते पण आपल्याला पुढे समजेल. नंतर आवश्यक लेखन साहित्याबरोबर आपण शिकवत असलेल्या इयत्तांची, विषयांची पाठ्यपुस्तकं सोबत आणावीत. काही गोष्टी कॉमन आहेत, काही गोष्टी आपल्याला आपल्या विषयाच्या आणि आपल्या स्पेसिफिक वर्गाच्या आहेत आणि म्हणून आपली पुस्तकं सोबत आणा. त्याच्यासोबत लेखन साहित्य म्हणजे पेन असेल, पेन्सिल असेल, स्केच पेन, पुरेसे फुलस्केप पेपर, एखादं कार्डशीट सांगितलं तर मग ते कार्डशीट, या सगळ्या गोष्टी आपल्याला आणायच्या आहेत.
त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचं दिवसभर ट्रेनिंग आहे, कुठेही जाता येणार नाही आपल्याला. सकाळी साडेनऊ ते साडेपाच या कालावधीमध्ये ट्रेनिंग असल्यामुळे जेवणाचा पुरेसा डबा आणि पाण्याची व्यवस्था करायला लावलेली आहे. मी पुन्हा सांगतो, ही सूचना माझी नाहीये, ही सूचना एस सी आर टी ची आहे. त्याच्यानंतर आपण ज्या वेळेस प्रशिक्षणाला येणार प्रत्यक्ष दोन जून दोन हजार पंचवीस ला, त्या दिवशी आपल्याला सव्वा नऊ ते साडेनऊ या कालावधीमध्ये उपस्थित राहणं अत्यंत गरजेचं आहे, कारण या दरम्यान एक हजेरी होईल आणि या हजेरी ही पहिली हजेरी असणार आहे. त्याच्यानंतर प्रशिक्षणार्थ्यांसाठी प्रत्येक तासिकेला उपस्थित असल्याबद्दलची बद्दलची स्वाक्षरी केली जाणार आहे. आता तुम्ही म्हणणार की नंतर करून घेऊ, उशिरा गेले तरी चालतं, पण या ट्रेनिंग का महत्वाचं ते मी तुम्हाला पुन्हा सांगतो की ही हजेरी पोर्टलवरून डाउनलोड होणार आहे. तो हजेरीचा कागद, तुमची नावं पोर्टलवरून डाउनलोड झालं का प्रत्येक तासादरम्यान त्याची स्वाक्षरी तुम्हाला करायची आहे काही मिनिटात, पाच ते दहा मिनिटात. ती स्वाक्षरी झाली की पुन्हा ती परत करायची आणि तिला ती पोर्टलवर अपलोड केली जाणार आहे. आणि ती अपलोड केल्या गेल्यानंतर आपलं काम संपलं, नंतर आपण सही केली तरी त्याला काही अर्थ राहणार नाही. त्याच्यामुळे या, या सही, ही जी काही सही आहे ती दहा मिनिटात आपलं होऊन करणं गरजेचं आहे. म्हणून त्याच दरम्यान सही होणं अत्यंत आवश्यक आहे, म्हणजे आपण त्या तासिकेला हजर होतो हे त्या ठिकाणी निश्चित होईल. तासिकेनंतर दहा गुणांची बहुपर्यायी चाचणी होणार आहे, म्हणून मी तुम्हाला सांगितलं ते साहित्य वाचून या, कारण प्रत्येक तास झाल्यानंतर एमसीक्यू बहुपर्यायी प्रश्नांची चाचणी ही होणार आहे ऑनलाईन. तुमच्या ग्रुपवरील त्या ग्रुपवरून तुम्हाला ती तुमचा फोन नंबर टाकून चाचणी सुरू करायची आहे. ती तिला फक्त वेळ दहा मिनिटं आहेत. दहा मिनिटाच्या वरती गेला तर तुम्हाला चाचणी तिथून दिसत नाही. त्या त्या याला क्लिक केल्यानंतर, लिंकला क्लिक केल्यानंतर चाचणी चालली जाते तिथून. आणि या चाचणीमध्ये तुम्हाला पन्नास टक्के गुण मिळवणं गरजेचं आहे. पन्नास टक्के गुण जर मिळाले नाही तर आपण फेल होतात. फेल झाल्या तर काय आहे ते पुढे आपण बघूया, आता सांगत नाही मी तुम्हाला. प्रशिक्षणादरम्यान पाच स्वाध्याय गटात होतील, म्हणजे ज्या वेळेस हे दहा दिवसाचं प्रशिक्षण असेल या दिवसांमध्ये पाच स्वाध्याय आपल्याला होतील. इथं गट केले जातील, सातचा आठ मुल आठ विद्यार्थ्यांचा, आठ प्रशिक्षणार्थ्यांचा, सात प्रशिक्षणार्थ्यांचा, सहा, आठ, नऊ, म्हणजे जे जसं तिथं सुटेबल होईल त्यांचा एक गट केला जाईल आणि या गटामध्ये चर्चा करून एक स्वाध्याय गटाने सोडवायचा आहे, प्रत्येकाला नाही, गटात एक. आणि आज दिला तर उद्या जमा करायचा, परवा दिला तर म्हणजे एक, तीन, पाच, सात, नऊ या तारखांना तुम्हाला, या दिवसांना तुम्हाला स्वाध्याय दिला जाईल. दोन, चार, सहा, आठ, दहा या या दिवशी जमा केला जाईल. आणि हा स्वाध्याय एका गटामध्ये आठ जण असतील तर त्या आठी जणांनी मिळून चर्चा करून एकच एकानेच तो लिहायचा आहे.
मात्र सगळ्यांची नावं शेवटी टाकायची आहेत. शेवटच्या दिवशी लेखी चाचणी पन्नास गुणांची होणार आहे. ही लेखी चाचणी होईल, जसं विद्यार्थी परीक्षा देतात त्या पद्धतीने आपल्याला परीक्षा दिली जाणार आहे. याच्यामध्ये आपल्याला एस सी आर टी कडून उत्तरपत्रिका मिळणार आहे, उत्तरपत्रिका, प्रश्नपत्रिका, आणि आपल्याला ती लिहायची आहे. त्याच्यामध्ये सुद्धा पन्नास टक्के गुण मिळणं गरजेचं आहे. ते गुण कसे मिळ गुण कसे आहेत ते आपण पुढे बघणार आहेत. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर विहित नमुन्यात प्रशिक्षणार्थाला उपस्थिती पत्रक दिले जाईल. हे रिलिव्हिंग लेटर आहे, तुम्ही उपस्थित होता त्याचं सर्टिफिकेट नाही. शेवटच्या दिवशी तुम्हाला रिलिव्हिंग लेटर मिळेल. प्रशिक्षणार्थ्यांना उर्वरित पाच स्वाध्याय आणि प्रकल्प किंवा नवोपक्रम किंवा कृती संशोधन अहवाल प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर चाळीस दिवसापर्यंत कुठे जमा करावेत याविषयीच्या स्पष्ट सूचना दिल्या जातील. आता हे समजून घ्या, पाच स्वाध्याय ऑलरेडी तुम्ही प्रशिक्षणादरम्यान जमा केलेत, ते दहा दहा मार्काचे पन्नास मार्काचे होते. तो ग्रुपमध्ये एकच करायचा आहे, प्रत्येकाने नाही. मात्र हा स्वाध्याय प्रशिक्षण झाल्यानंतर पाच स्वाध्याय दिले जातील. ते पाच स्वाध्याय प्रत्येकाने लिहायचे आहेत. वरचा जो होता तो ग्रुपमध्ये एकाने, पण आता हे नंतरचे जे चाळीस दिवसात जमा करायचे ते प्रत्येकाने एक, प्रत्येकाने पाच, एक नाही प्रत्येकाने पाच, असा स्वतंत्र असे पाच स्वाध्याय प्रत्येकाला ते जमा करावे लागतील. त्याच्यासोबत एक तर प्रकल्प, एक तर नवोपक्रम, एक तर कृती संशोधन या तिघांपैकी एक घ्यायचं. ते एक घेऊन आपण ते पूर्ण करायचं. त्याचा एक स्वरूप किंवा तुमचा ते कशा प्रकारे तुम्ही लिहिणार आहेत ते प्रशिक्षणादरम्यान तुम्हाला जमा करून द्यायचंय. त्याचा सिनॉप्सिस म्हणतो आपण त्याला. आणि चाळीस दिवसामध्ये ते आपल्याला जमा करायचंय. मग या सगळ्या गोष्टींना मार्क कसे असणार आहेत, तर याच्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे, तुम्ही जे जे जमा केलं त्यांचे मार्क बघा, निकष कोणते लावले जाणार आहेत. तुम्ही जे दहा स्वाध्याय दिलेत प्रशिक्षणाच्या दरम्यान पाच आणि नंतर पाच, तर याच्यामध्ये विषयाचं आकलन दोन गुण, आशयामधील नाविन्य दोन गुण, सोदाहरण स्पष्टीकरण दोन गुण, मुद्देसूद मांडणी दोन, परिणामकारकता दोन, असे दहा गुणांचे ते स्वाध्याय असतील. प्रत्येक स्वाध्याय दहा गुणिले दहा शंभर. प्रकल्प, अहवाल किंवा नवोपक्रम किंवा कृती संशोधन या तिघांपैकी कोणतंही एक, याचे निकष कसे असणार आहेत? संशोधन आराखड्याप्रमाणे मांडणी दहा गुण, उद्दिष्टानुसार योजलेला कृती कार्यक्रम, सांख्यिकी व माहितीचे विश्लेषण, संशोधनाचे निष्कर्ष व शिफारसी, एकूण परिणामकारकता प्रत्येकाला दहा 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 गुण असे पन्नास गुण. हे दहा दहा शंभर झाले, हे पन्नास झाले. त्याच्यानंतर उत्तर चाचणी होती तुमची, तिला पन्नास झालेत. त्याच्यानंतर तुमचे अहवाल लेखन असणार आहे. बघा, चाचणी जी तुमची ऑनलाईन होणार आहे प्रशिक्षणादरम्यान ती शंभर गुणांची.
जास्तीची झाली शंभरपेक्षा तर तिचं कन्वर्ट होतील. स्वाध्याय तर आहेतच, दहा सांगितले. लेखी चाचणी म्हणजे ती शेवटच्या दिवशी होणार आहे, ती पन्नास गुणांची. अहवाल लेखन होणार आहे पन्नास पन्नास गुणांचं. अहवाल म्हणजे काय, प्रकल्प किंवा संशोधन लेखन किंवा नवोपक्रम लेखन. तर हे असे तीनशे गुणांचं होणार आहे. आता बघा शेवटचा जो काही पॉइंट आहे तो लक्षात घ्या. उत्तीर्णतेचे निकष प्रशिक्षणादरम्यान व प्रशिक्षणोत्तर अशा दोन्ही मूल्यमापन प्रक्रियेमध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळवणे बंधनकारक असेल. मूल्यमापनात निकषाप्रमाणे गुण प्राप्त न केल्यास आपणास सदरचं प्रशिक्षण भविष्यात शासन जेव्हा निर्धारित करेल तेव्हा पुन्हा नोंदणी शुल्क व नोंदणी शुल्क भरून पूर्ण करणं अपेक्षित असणार आहे. ही सुद्धा सूचना एस सी आर टी ची आहे. म्हणजे चाचणीमध्ये पन्नास गुण, स्वाध्यायामध्ये पन्नास गुण, लेखी चाचणीमध्ये पंचवीस गुण, अहवाल लेखनमध्ये पंचवीस गुण, असे दीडशे गुण आपल्याला पासिंगसाठी गरजेचे आहेत. तुम्ही म्हणणार चाचणीमध्ये मला शंभर पैकी शंभर मिळाले, स्वाध्यायामध्ये मला शंभर पैकी पन्नास मिळाले, लेखीमध्ये शून्य मिळाले, अहवालमध्ये शून्य मिळाले आणि म्हणून माझे तर दीडशे पूर्ण झाले. तसं नाहीये. प्रत्येक सेपरेट घटक जो असेल त्याच्यामध्ये पन्नास टक्के गुण अपेक्षित आहेत. तर अशा प्रकारचं हे ट्रेनिंग आपल्याला सगळेजण चांगल्या गुणांनी यशस्वी होत, उत्तीर्ण होत आणि आपल्याला निवड श्रेणी आणि प्रशिक वरिष्ठ वेतन श्रेणी लागो. सगळ्यांना शुभेच्छा आणि उद्यापासून त्या ठिकाणी हे होणारं प्रशिक्षण सगळ्यांना सुखदायी जावो या ठिकाणी अशा अपेक्षा व्यक्त करूया. थांबतो. Thank you.